नमस्कार सर्वांना, आजच्या व्हिडिओला सुरुवात देवीच्या पूजेपासूनच केलेली आहे. पूजा करायला मला खूप उशीर झाला होता. नंतर मी पटापटा पूजा करून घेतलेली आहे. अशी साधी सोपी सिंपल पटकन. आणि देवाची पण केलेली होती सकाळीच, देवीची केली आता म्हणजे गुरुवारची, शेवटचा गुरुवार होता ते. साधी सिंपल अशी ते रांगोळीची साच्यानंच हे काढलेली आहे रांगोळी मी, आणि पटकन केली. आणि नंतर मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. कशी झाली पूजा? स्वयंपाक बनवायला जाते आता मी. हे बघा, मी तांदूळ आज खीर बनवायची तांदळाची. तांदूळ भिजू घातले होते मी आधी, 2 तास झाले अगोदरच बाहेर भिजायला घातले होते. मग तांदळाची दूध खीर बनवायची होती. मग आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते. दूध तापून ठेवलेलं आहे, सकाळीच आणलेलं होतं ते तापून ठेवलं आहे अर्धा लिटर दूध. आणि दूध खीरच बनवायची म्हणून आणलेलं सकाळी. आणि आता मी काजू बदाम घेतले तर, आणि खोबरं पण घेतलं आहे, विलायची. ही काजू बदाम खोबरं मी छोट्या खिसणीनं खिसून घेणार आहे, कारण की मोठे मोठे तुकडे करून टाकले ना मुलं असं बाजूला काढून ठेवतात, खातच नाहीत. मग खिसल्यानंतर मिक्स होते, त्यांना समजत पण नाही. म्हणून मी आज पहिल्यांदा खिसून टाकणार आहे, नाहीतर मी अगोदर मोठे मोठे जाडसर तुकडे करून टाकत होते आणि ते काढून टाकत होते बाजूला, खात नव्हते. म्हणून आज असं करणार आहे मी. आता मी हे खिसून घेते. हे बघा, खिसून घेतले. आता खोबरं पण घेतले थोडंसं, आणि 4-5 बदाम 4-5 काजू खिसून घेतले. तर आणि दूध तापायला ठेवलं, गॅस चालू केलेला आहे. हे टाकते मी आता काजू बदामचं पावडर ते. नंतर ते तांदूळ पण वाटून घेतलेले आहेत ना, पाणी टाकून वाटून घेतलेत मी पातळ जरा, म्हणजे जरा कमीच आहे दूध, जास्त लेकरांना आवडती म्हणून जास्त करायची ना, म्हणून पाणी टाकलेलं आहे मी त्या ह्याच्यामध्ये तांदळामध्ये. मग ती टाकते बघा आता हे तांदळाचं पेस्ट टाकते आणि हलवून घ्यायचं. तर मुलींना खूपच आवडते माझ्या दूध खीर तांदळाची, अशी खूप आवडते त्यांना दोघींना पण. मुलगा नाही खात, एखाद्या वेळेस खातोय, नाही तर नाही खात. आज म्हणला खातो म्हणून, आज बघा त्याने कसे नखरे केलेले आहेत पुढं व्हिडिओमध्ये. त्याला जेवायला दिलं आणि कशी झाली म्हणलं ना तर कसा करत होता, नाटका करतोय लईच. साखर टाकते मी आता.
खूप छान लागते. आणि आता नंतर मी विलायची आणि मीठ टाकल्यावर तर भारी लागते. मीठ टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकून विलायची वाटून घेते. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकल्यानंतर चव भारी येते त्याला. हे मीठ टाकून विलायची घेतली वाटून, आता टाकते मी. बघा लगेच घट्टपणा आलेला आहे खिरीला. घट्टच बनवायची होती जराशी. अशी झाली, कशी झाली हे बघा. मुलांना देते आता मी जेवायला. देवाला काढून ठेवलेला आहे अगोदरच, मी साईडला काढून ठेवले देवाला ठेवण्यासाठी दूध खीर. आणि ही मुलींना देते, त्या तिघांना देते जेवायला. मग आता कसा करतो त्याला विचारल्यानंतर बघा कशी चाळे करतोय तो. तूप आवडतं मुलींना, मोठ्या मुलीला, तर तिला तूप टाकून दिलेलं आहे मी. मग आता जेवाय बसलेत हे TV बघतच. आता बघा हे कसा करतो नाटकी. अगोदरच बसलेला होता सकाळी. मी ती हरभऱ्याची भाजी केली होती सुकी, आणि ती आणि चपाती खात होता तो अगोदर. मग नंतर ही दूध खीर दिली त्यानं, थोडीशीच खाल्ली पण शेवट नाही खाल्ली त्यानं, त्याला नाही आवडत. त्याला विचारलं कशी झाली बारा, तसं या करूनच दाखवत होता अगोदर, पुन्हा नंतर तसं. नंतर त्यांना जेवाय दिलं. मी पोती वाचून घेतलेली, पोती वाचून घेतली. पुन्हा नंतर आरती. असा झोपलाय मागे, अभ्यास करायला सांगितले होते तर डोक्याखाली बॅग घेऊन झोपलेला आहे ते. नंतर पोती वाचून घेते पूर्ण. आणि मग नंतर आरती करायची होती, तर तो म्हणला मला करायची आरती, मी करतो आरती. मग त्याच्याकडेच दिलेली आरती. हे बघा कसा करतोय. भीती वाटत होती दिवेच घेईल अंगावर ओढून, म्हणून ताट कसं फिरवतोय. मी आरती म्हणत होते आणि ती करत होता आरती. देवाचं करायला आवडतंय त्यांना, आरती ते करायला. त्याच्या पप्पाने सांगितले हनुमान चालीसा पाठ कर, पण नाही होत त्याला पाठ. किती मोठी आहे हनुमान चालीसा, होतच नाही. अर्धी झाली पाठ, कधी कधी म्हणतोय, पूर्ण नाही झालेली पाठ त्याला. हनुमानचे भक्त आहेत त्याचे पप्पा. कापूर ढकलतोय आता, कापूर संपलाय म्हणून.
वेळ लागला आरतीला, 2-3 आरत्या केल्यात ह्या. गणपतीची केली पहिल्यांदा, देवीची केली, दत्तगुरूंची केली. स्वामींचा फोटो हा वरच आहे आणि मंदिर पण अगोदर माझं वरच होतं, कारण ही लहान लहान मुलं आहेत नसल्यामुळं दिवा चालू असतो ना आपला मंदिरात, दिव्याला काय पण कागद पेटवतात, काही बी करतात, म्हणून मी वर ठेवलेलं. पण आता दीपावलीपासनं, दीपावलीला आम्ही घराचा कलर दिला ना पूर्ण घराला, त्यावेळेस काढलेलं ती खालीच आहे, ती खालीच ठेवले आता. फोटो वर आहे स्वामींचा. नेहमी असा दिवा चालूच राहतो ना मंदिरामध्ये, तरी पण करतात. छोटी मुलगी लईच आगाव आहे, ती काय पण करते, कागद पेटवते, काय बी पेटवते दिव्याला लावून. नाही लक्ष दिलं की असं करतात लेकरं, पण सारखं लक्ष द्यावं लागते त्या राहतंय मग. बघ आरती करतो छानपैकी. नंतर फोटोला पण केली आणि फोटोला सकाळीच हार घातलेला. मग कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज पूर्ण बघत जा व्हिडिओ.